नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मत चोरी लोकशाहीचा सगळ्यात मोठा धोका. मतदानाचा दिवस, हा दिवस आपल्या भारतासाठी केवळ एक दिनदर्शिकेतील तारीख नाही, तो मानला जातो लोकशाहीचा उत्सव. त्या दिवशी कोणी गरीब, कोणी श्रीमंत, कोणी शेतकरी आणि कोणी अधिकारी कोणीच नसतात. ते सगळे एका रांगेत एकाच सामर्थ्याने उभा राहिलेले असतात. हातात असतं मतदार ओळखपत्र, मनात असते भविष्यासाठीची आशा आणि बोटावरती लागते ती शाईचा ठसा, जो सांगतो मी माझा मतदानाचा हक्क बजावला. पण जर तोच ठसा खोटा ठरला तर, जर आपलं मत आपल्याला विचारल्याशिवाय कोणीतरी दुसरं चोरलं तर, आणि आपण ज्या उमेदवारांना मत देणार आहोत, ज्या उमेदवारांना आपण मत दिलं त्याला गेलंच नाही तर? मित्रांनो, आज देशामध्ये गाजत आहे वोट चोरीचा मुद्दा. ही फक्त निवडणुकीची गोष्ट नाही, ही फक्त एका पक्षाची गोष्ट नाही, ही आहे प्रत्येक भारतीयाची गोष्ट, ज्यांचा आवाज कोणीतरी दाबलाय, ज्याचा आवाज कोणीतरी विकण्याचा प्रयत्न करते, ज्याचा आवाज कोणीतरी पुसून टाकण्याचा प्रयत्न करते. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी थेट देशासमोर गंभीर आरोप केले. काही मतदारसंघामध्ये लाखो बोगस मतदारांची नावे, काही ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज गायब, काही ठिकाणी मतदारांना सांगितलं तुमचं मत आधीच झाले. हे केवळ आरोप नाहीत, हे लोकशाहीच्या पायावर केलेला भूकंपासारखा एक वार आहे. आणि हे सत्य जर असेल तर, आणि हे जर सत्य निघालं तर कल्पना करण्याच्या पलीकडलं. आता या देशामध्ये जनता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला प्रश्न विचारते, जर मत चोरी होत नसेल तर मतदार यादीमध्ये लाखो नावे डुप्लिकेट कसे होतात? जर लाखो नावे डुप्लिकेट नाही आहेत तर मग देशाचे विरोधी पक्षनेते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरती आरोप कसे करतात आणि त्याला इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया उत्तर का देत नाही? मतदान केंद्रावरती सीसीटीव्ही फुटेज अचानक गायब का झाले? CCTV footage Election Commission of India का प्रोव्हाइड करू शकत नाही? हे जनता आता माहिती विचारते आणि जनतेला याची माहिती पाहिजे. मृत व्यक्तीचे नावे वर्षानुवर्ष मतदार यादीत का ठेवली जातात? मतदानानंतर लगेच निकाल जाहीर का होत नाहीत? मतमोजणी लाईव्ह स्ट्रीमिंग का होत नाही? असे अनेक प्रश्न आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला सोशल मीडियावरती जनता विचारते. जर हे आरोप खरे ठरले तर हा फक्त एक निवडणुकीचा पराभव नसेल, हा असेल संपूर्ण लोकशाहीचा पराभव. भविष्यात लोक मतदानाला येणं बंद करतील, निवडणुका फक्त औपचारिक राहतील, भ्रष्टाचाराला आणि हुकुमशाहीला मोकळं रान मिळेल आणि जनतेचा राजा हा शब्द फक्त इतिहासात उरेल. मत चोरी म्हणजे फक्त पेटीतील मताची चोरी नाही, ती आहे लोकांच्या विश्वासाची चोरी, स्वप्नाची चोरी, भविष्यातील आहे देशातील विकासाची चोरी. आज भारतावर बाहेरून प्रचंड दबाव आहे.
अमेरिकेने भारतावरती 50% टेरिफ लावलेला आहे, कारण आपण रशियाकडनं स्वस्त तेल घेतो. भारतावर आधीच शेकडो लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज आहे. महागाईने जनता त्रस्त आहे. अशा वेळी जर निवडणुका पारदर्शक होत नसतील तर योग्य नेते सत्तेत कसे काय येणार, हा जनतेचा प्रश्न आहे. सत्तेमध्ये योग्य नेते असतील तर मग विरोधी पक्षनेते असे आरोप का करता, हाही एक जनतेचा प्रश्न आहे. जर असंच झालं तर आता एक प्रश्न मात्र उपस्थित होतोय, देशाचं नेतृत्व चुकीच्या लोकांकडे तर नाही ना? हा प्रश्न आता बारीक आवाजामध्ये जनता विचारताना दिसते. मित्रांनो, लोकशाही केवळ कागदावरच नको, ती आपल्या विश्वासात असावी, आपल्या विश्वासात असावी. आज प्रश्न राहुल गांधीचा नाही, प्रश्न आहे तुमचा आणि माझा. जर आपलं मतच चोरीला गेलं तर आपण शांत बसणार का? आणि आपलं मतदान देऊन उपयोग काय? लक्षात ठेवा, जेव्हा मत सुरक्षित राहतं तेव्हा राष्ट्र सुरक्षित राहतं, आणि जेव्हा राष्ट्र सुरक्षित राहतं तेव्हा लोकशाही अमर राहते. आता ती वेळ आली आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतो. आता ती वेळ आली आहे का जागे होण्याची, प्रश्न विचारण्याची आणि आपल्या मताचा सन्मान जपण्याची? कारण मत चोरीचा प्रश्न आता ऐरणीवरती आहे. मत चोरीचा विषय आता भारतामध्ये सुरू झालेला आहे. हा देश आपला आहे, लोकशाही आपली आहे आणि हक्कही आपला आहे. हा हक्क आपला मतदानाचा कोणी चोरी करू शकत नाही आणि ती जर मतदानाचा हक्क चोरी होत असेल तर लोकशाही ही धोक्यात आहे. म्हणून राहुल गांधी यांच्या आरोपाला जर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे समाधानकारक उत्तर देत नसतील तर भारत देशामधल्या प्रत्येक नागरिकाला वाटेल की मतदान यंत्रणेमध्ये काहीतरी घोळ आहे, राहुल गांधी बोलतायत ते खरं आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने राहुल गांधीच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे, कारण राहुल गांधी एक सामान्य व्यक्ती नसून ह्या भारत देशाचे विरोधी पक्षनेते आहेत. आम्ही सरकार चुकीचं आहे असं अजिबात म्हणत नाही, यंत्रणा चुकीची आहे असं अजिबात म्हणत नाही. जर एखादी व्यक्ती चोरीचा आरोप करते आणि तेही थेट इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरती, तर ही यंत्रणा गप्प राहून चालणार नाही. या यंत्रणेने लोकांसमोर येऊन उत्तर दिली पाहिजे आणि लोकांना समाधान वाटतील अशी उत्तर दिली पाहिजे. उडवाउडीचे उत्तर दिले तर लोकांचा निवडणूक प्रक्रियेवरचा किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरचा विश्वास उडेल. यावरती बोलण्यासारखं बरंच काही आहे. हा व्हिडिओ म्हणजे एक पॉसिबिलिटी आहे. जर हे होऊ नये असंच आपण मानू की मताची चोरी कधीच झाली नाही पाहिजे, पण जर हे होत असेल आणि हे सिद्ध झालं कालांतराने तर हे भारताचं दुर्दैव आहे असं म्हणायला हरकत नाही. यावरती आपलं काय मत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. जय हिंद, जय भारत. नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मत चोरी लोकशाहीचा सगळ्यात मोठा धोका. मतदानाचा दिवस, हा दिवस आपल्या भारतासाठी केवळ एक दिनदर्शिकेतील तारीख नाही, तो मानला जातो लोकशाहीचा उत्सव.
त्या दिवशी कोणी गरीब, कोणी श्रीमंत, कोणी शेतकरी आणि कोणी अधिकारी कोणीच नसतात. ते सगळे एका रांगेत एकाच सामर्थ्याने उभा राहिलेले असतात. हातात असतं मतदार ओळखपत्र, मनात असते भविष्यासाठीची आशा आणि बोटावरती लागते ती शाईचा ठसा, जो सांगतो मी माझा मतदानाचा हक्क बजावला. पण जर तोच ठसा खोटा तर, जर आपलं मत आपल्याला विचारल्याशिवाय कोणीतरी दुसरं चोरलं तर, आणि आपण ज्या उमेदवारांना मत देणार आहोत, ज्या उमेदवारांना आपण मत दिलं त्याला गेलंच नाही तर? मित्रांनो, आज देशामध्ये गाजत आहे वोट चोरीचा मुद्दा. ही फक्त निवडणुकीची गोष्ट नाही, ही फक्त एका पक्षाची गोष्ट नाही, ही आहे प्रत्येक भारतीयाची गोष्ट, ज्यांचा आवाज कोणीतरी दाबलाय, ज्याचा आवाज कोणीतरी विकण्याचा प्रयत्न करते, ज्याचा आवाज कोणीतरी पुसून टाकण्याचा प्रयत्न करते. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी थेट देशासमोर गंभीर आरोप केले. काही मतदारसंघामध्ये लाखो बोगस मतदारांची नावे, काही ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज गायब, काही ठिकाणी मतदारांना सांगितलं तुमचं मत आधीच झाले. हे केवळ आरोप नाहीत, हे लोकशाहीच्या पायावर केलेला भूकंपासारखा एक वार आहे. आणि हे सत्य जर असेल तर, आणि हे जर सत्य निघालं तर कल्पना करण्याच्या पलीकडलं. आता या देशामध्ये जनता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला प्रश्न विचारते, जर मत चोरी होत नसेल तर मतदार यादीमध्ये लाखो नावे डुप्लिकेट कशी होतात? जर लाखो नावे डुप्लिकेट नाहीयेत तर मग देशाचे विरोधी पक्षनेते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरती आरोप कसे करतात आणि त्याला इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया उत्तर का देत नाही? मतदान केंद्रावरती सीसीटीव्ही फुटेज अचानक गायब का झाले? CCTV footage Election Commission of India का प्रोव्हाइड करू शकत नाही? हे जनता आता माहिती विचारते आणि जनतेला याची माहिती पाहिजे. मृत व्यक्तीचे नावे वर्षानुवर्ष मतदार यादीत का ठेवली जातात? मतदानानंतर लगेच निकाल जाहीर का होत नाहीत? मतमोजणी लाईव्ह स्ट्रीमिंग का होत नाही? असे अनेक प्रश्न आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला सोशल मीडियावरती जनता विचारते. जर हे आरोप खरे ठरले तर हा फक्त एक निवडणुकीचा पराभव नसेल, हा असेल संपूर्ण लोकशाहीचा पराभव. भविष्यात लोक मतदानाला येणं बंद करतील, निवडणुका फक्त औपचारिक राहतील, भ्रष्टाचाराला आणि हुकुमशाहीला मोकळं रान मिळेल आणि जनतेचा राजा हा शब्द फक्त इतिहासात उरेल. मत चोरी म्हणजे फक्त पेटीतील मताची चोरी नाही, ती आहे लोकांच्या विश्वासाची चोरी, स्वप्नाची चोरी, भविष्यातील आहे देशातील विकासाची चोरी. आज भारतावर बाहेरून प्रचंड दबाव आहे. अमेरिकेने भारतावरती 50% टेरिफ लावला आहे, कारण आपण रशियाकडनं स्वस्त तेल घेतो. भारतावर आधीच शेकडो लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज आहे. महागाईने जनता त्रस्त आहे. अशा वेळी जर निवडणुका पारदर्शक होत नसतील तर योग्य नेते सत्तेत कसे काय येणार, हा जनतेचा प्रश्न आहे.
सत्तेमध्ये योग्य नेते असतील तर मग विरोधी पक्षनेते असे आरोप का करता, हाही एक जनतेचा प्रश्न आहे. जर असंच झालं तर आता एक प्रश्न मात्र उपस्थित होतोय, देशाचं नेतृत्व चुकीच्या लोकांकडे तर नाही ना? हा प्रश्न आता बारीक आवाजामध्ये जनता विचारताना दिसते. मित्रांनो, लोकशाही केवळ कागदावरच नको, ती आपल्या विश्वासात असावी, आपल्या विश्वासात असावी. आज प्रश्न राहुल गांधीचा नाही, प्रश्न आहे तुमचा आणि माझा. जर आपलं मतच चोरीला गेलं तर आपण शांत बसणार का? आणि आपलं मतदान देऊन उपयोग काय? लक्षात ठेवा, जेव्हा मत सुरक्षित राहतं तेव्हा राष्ट्र सुरक्षित राहतं आणि जेव्हा राष्ट्र सुरक्षित राहतं तेव्हा लोकशाही अमर राहते. आता ती वेळ आली आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतो. आता ती वेळ आली आहे का जागे होण्याची, प्रश्न विचारण्याची आणि आपल्या मताचा सन्मान जपण्याची? कारण मत चोरीचा प्रश्न आता ऐरणीवरती आहे. मत चोरीचा विषय आता भारतामध्ये सुरू झालेला आहे. हा देश आपला आहे, लोकशाही आपली आहे आणि हक्कही आपला आहे. हा हक्क आपला मतदानाचा कोणी चोरी करू शकत नाही आणि ती जर मतदानाचा हक्क चोरी होत असेल तर लोकशाही ही धोक्यात आहे. म्हणून राहुल गांधी यांच्या आरोपाला जर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे समाधानकारक उत्तर देत नसतील तर भारत देशामधल्या प्रत्येक नागरिकाला वाटेल की मतदान यंत्रणेमध्ये काहीतरी घोळ आहे, राहुल गांधी बोलतायत ते खरं आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने राहुल गांधीच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे, कारण राहुल गांधी एक सामान्य व्यक्ती नसून ह्या भारत देशाचे विरोधी पक्षनेते आहेत. आम्ही सरकार चुकीचं आहे असं अजिबात म्हणत नाही, यंत्रणा चुकीची आहे असं अजिबात म्हणत नाही. जर एखादी व्यक्ती चोरीचा आरोप करते आणि तेही थेट इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरती, तर ही यंत्रणा गप्प राहून चालणार नाही. या यंत्रणेने लोकांसमोर येऊन उत्तर दिली पाहिजे आणि लोकांना समाधान वाटतील अशी उत्तर दिली पाहिजे. उडवाउडीचे उत्तर दिले तर लोकांचा निवडणूक प्रक्रियेवरचा किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरचा विश्वास उडेल. यावरती बोलण्यासारखं बरंच काही आहे. हा व्हिडिओ म्हणजे एक पॉसिबिलिटी आहे. जर हे होऊ नये असंच आपण मानू की मताची चोरी कधीच झाली नाही पाहिजे, पण जर हे होत असेल आणि हे सिद्ध झालं कालांतराने तर हे भारताचं दुर्दैव आहे असं म्हणायला हरकत नाही. यावरती आपलं काय मत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. जय हिंद, जय भारत. नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मत चोरी लोकशाहीचा सगळ्यात मोठा धोका. मतदानाचा दिवस, हा दिवस आपल्या भारतासाठी केवळ एक दिनदर्शिकेतील तारीख नाही, तो मानला जातो लोकशाहीचा उत्सव. त्या दिवशी कोणी गरीब, कोणी श्रीमंत, कोणी शेतकरी आणि कोणी अधिकारी कोणीच नसतात. ते सगळे एका रांगेत एका सामर्थ्याने उभा राहिलेले असतात. हातात असतं मतदार ओळखपत्र, मनात असते भविष्यासाठीची आशा आणि बोटावरती लागते ती शाईचा ठसा जो सांगतो मी माझा मतदानाचा हक्क बजावला.
पण जर तोच ठसा खोटा ठरला तर? जर आपलं मत आपल्याला विचारल्याशिवाय कोणीतरी दुसरं चोरलं तर? आणि आपण ज्या उमेदवारांना मत देणार आहोत, ज्या उमेदवारांना आपण मत दिलं त्याला गेलंच नाही तर? मित्रांनो, आज देशामध्ये गाजत आहे वोट चोरीचा मुद्दा. ही फक्त निवडणुकीची गोष्ट नाही, ही फक्त एका पक्षाची गोष्ट नाही, ही आहे प्रत्येक भारतीयाची गोष्ट, ज्यांचा आवाज कोणीतरी दाबलाय, ज्याचा आवाज कोणीतरी विकण्याचा प्रयत्न करते, ज्याचा आवाज कोणीतरी पुसून टाकण्याचा प्रयत्न करते. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी थेट देशासमोर गंभीर आरोप केले. काही मतदारसंघामध्ये लाखो बोगस मतदारांची नावे, काही ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज गायब, काही ठिकाणी मतदारांना सांगितलं तुमचं मत आधीच झाले. हे केवळ आरोप नाहीत, हे लोकशाहीच्या पायावर केलेला भूकंपासारखा एक वार आहे. आणि हे सत्य जर असेल तर, आणि हे जर सत्य निघालं तर कल्पना करण्याच्या पलीकडलं. आता या देशामध्ये जनता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला प्रश्न विचारते, जर मत चोरी होत नसेल तर मतदार यादीमध्ये लाखो नावे डुप्लिकेट कशी होतात? जर लाखो नावे डुप्लिकेट नाहीयेत तर मग देशाचे विरोधी पक्षनेते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरती आरोप कसे करतात आणि त्याला इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया उत्तर का देत नाही? मतदान केंद्रावरती सीसीटीव्ही फुटेज अचानक गायब का झाले? CCTV footage Election Commission of India का प्रोव्हाइड करू शकत नाही? हे जनता आता माहिती विचारते आणि जनतेला याची माहिती पाहिजे. मृत व्यक्तीचे नावे वर्षानुवर्ष मतदार यादीत का ठेवली जातात? मतदानानंतर लगेच निकाल जाहीर का होत नाहीत? मतमोजणी लाईव्ह स्ट्रीमिंग का होत नाही? असे अनेक प्रश्न आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला सोशल मीडियावरती जनता विचारते. जर हे आरोप खरे ठरले तर हा फक्त एक निवडणुकीचा पराभव नसेल, हा असेल संपूर्ण लोकशाहीचा पराभव. भविष्यात लोक मतदानाला येणं बंद करतील, निवडणुका फक्त औपचारिक राहतील, भ्रष्टाचाराला आणि हुकुमशाहीला मोकळं रान मिळेल आणि जनतेचा राजा हा शब्द फक्त इतिहासात उरेल. मत चोरी म्हणजे फक्त पेटीतील मताची चोरी नाही, ती आहे लोकांच्या विश्वासाची चोरी, स्वप्नाची चोरी, भविष्यातील आहे देशातील विकासाची चोरी. आज भारतावर बाहेरून प्रचंड दबाव आहे. अमेरिकेने भारतावरती 50% टेरिफ लावलं, कारण आपण रशियाकडनं स्वस्त तेल घेतो. भारतावर आधीच शेकडो लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज आहे. महागाईने जनता त्रस्त आहे. अशा वेळी जर निवडणुका पारदर्शक होत नसतील तर योग्य नेते सत्तेत कसे काय येणार, हा जनतेचा प्रश्न आहे. सत्तेमध्ये योग्य नेते असतील तर मग विरोधी पक्षनेते असे आरोप का करता, हाही एक जनतेचा प्रश्न आहे.
जर असंच झालं तर आता एक प्रश्न मात्र उपस्थित होतोय, देशाचं नेतृत्व चुकीच्या लोकांकडे तर नाही ना? हा प्रश्न आता बारीक आवाजामध्ये जनता विचारताना दिसते. मित्रांनो, लोकशाही केवळ कागदावरच नको, ती आपल्या विश्वासात असावी, आपल्या विश्वासात असावी. आज प्रश्न राहुल गांधीचा नाही, प्रश्न आहे तुमचा आणि माझा. जर आपलं मतच चोरीला गेलं तर आपण शांत बसणार का? आणि आपलं मतदान देऊन उपयोग काय? लक्षात ठेवा, जेव्हा मत सुरक्षित राहतं तेव्हा राष्ट्र सुरक्षित राहतं आणि जेव्हा राष्ट्र सुरक्षित राहतं तेव्हा लोकशाही अमर राहते. आता ती वेळ आली आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतो. आता ती वेळ आली आहे का जागे होण्याची, प्रश्न विचारण्याची आणि आपल्या मताचा सन्मान जपण्याची? कारण मत चोरीचा प्रश्न आता ऐरणीवरती आहे. मत चोरीचा विषय आता भारतामध्ये सुरू झालेला आहे. हा देश आपला आहे, लोकशाही आपली आहे आणि हक्कही आपला आहे. हा हक्क आपला मतदानाचा कोणी चोरी करू शकत नाही आणि ती जर मतदानाचा हक्क चोरी होत असेल तर लोकशाही ही धोक्यात आहे. म्हणून राहुल गांधी यांच्या आरोपाला जर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे समाधानकारक उत्तर देत नसतील तर भारत देशामधल्या प्रत्येक नागरिकाला वाटेल की यंत्रणेमध्ये काहीतरी घोळ आहे, राहुल गांधी बोलतायत ते खरं आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने राहुल गांधीच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे, कारण राहुल गांधी एक सामान्य व्यक्ती नसून ह्या भारत देशाचे विरोधी पक्षनेते आहेत. आम्ही सरकार चुकीचं आहे असं अजिबात म्हणत नाही, यंत्रणा चुकीची आहे असं अजिबात म्हणत नाही. जर एखादी व्यक्ती चोरीचा आरोप करते आणि तेही थेट इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरती, तर ही यंत्रणा गप्प राहून चालणार नाही. या यंत्रणेने लोकांसमोर येऊन उत्तर दिली पाहिजे आणि लोकांना समाधान वाटतील अशी उत्तर दिली पाहिजे. उडवाउडीचे उत्तर दिले तर लोकांचा निवडणूक प्रक्रियेवरचा किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरचा विश्वास उडेल. यावरती बोलण्यासारखं बरंच काही आहे. हा व्हिडिओ म्हणजे एक पॉसिबिलिटी आहे. जर हे होऊ नये असंच आपण मानू की मताची चोरी कधीच झाली नाही पाहिजे, पण जर हे होत असेल आणि हे सिद्ध झालं कालांतराने तर हे भारताचं दुर्दैव आहे असं म्हणायला हरकत नाही. यावरती आपलं काय मत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. जय हिंद, जय भारत. नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मत चोरी लोकशाहीचा सगळ्यात मोठा धोका. मतदानाचा दिवस, हा दिवस आपल्या भारतासाठी केवळ एक दिनदर्शिकेतील तारीख नाही, तो मानवशाहीचा उत्सव. त्या दिवशी कोणी गरीब, कोणी श्रीमंत, कोणी शेतकरी आणि कोणी अधिकारी कोणीच नसतात. ते सगळे एका रांगेत एका सामर्थ्याने उभा राहिलेले असतात. हातात असतं मतदार ओळखपत्र, मनात असते भविष्यासाठीची आशा आणि बोटावरती लागते ती शाईचा ठसा जो सांगतो मी माझा मतदानाचा हक्क बजावला.
पण जर तोच ठसा खोटा ठरला तर? जर आपलं मत आपल्याला विचारल्याशिवाय कोणीतरी दुसरं चोरलं तर? आणि आपण ज्या उमेदवारांना मत देणार आहोत, ज्या उमेदवारांना आपण मत दिलं त्याला गेलंच नाही तर? मित्रांनो, आज देशामध्ये गाजत आहे वोट चोरीचा मुद्दा. ही फक्त निवडणुकीची गोष्ट नाही, ही फक्त एका पक्षाची गोष्ट नाही, ही आहे प्रत्येक भारतीयाची गोष्ट, ज्यांचा आवाज कोणीतरी दाबलाय, ज्याचा आवाज कोणीतरी विकण्याचा प्रयत्न करते, ज्याचा आवाज कोणीतरी पुसून टाकण्याचा प्रयत्न करते. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी थेट देशासमोर गंभीर आरोप केले. काही मतदारसंघामध्ये लाखो बोगस मतदारांची नावे, काही ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज गायब, काही ठिकाणी मतदारांना सांगितलं तुमचं मत आधीच झाले. हे केवळ आरोप नाहीत, हे लोकशाहीच्या पायावर केलेला भूकंपासारखा एक वार आहे. आणि हे सत्य जर असेल तर, आणि हे जर सत्य निघालं तर कल्पना करण्याच्या पलीकडलं. आता या देशामध्ये जनता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला प्रश्न विचारते, जर मत चोरी होत नसेल तर मतदार यादीमध्ये लाखो नावे डुप्लिकेट कशी होतात? जर लाखो नावे डुप्लिकेट नाहीयेत तर मग देशाचे विरोधी पक्षनेते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरती आरोप कसे करतात आणि त्याला इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया उत्तर का देत नाही? मतदान केंद्रावरती सीसीटीव्ही फुटेज अचानक गायब का झाले? CCTV footage Election Commission of India का प्रोव्हाइड करू शकत नाही? हे जनता आता माहिती विचारते आणि जनतेला याची माहिती पाहिजे. मृत व्यक्तीचे नावे वर्षानुवर्ष मतदार यादीत का ठेवली जातात? मतदानानंतर लगेच निकाल जाहीर का होत नाहीत? मतमोजणी लाईव्ह स्ट्रीमिंग का होत नाही? असे अनेक प्रश्न आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला सोशल मीडियावरती जनता विचारते. जर हे आरोप खरे ठरले तर हा फक्त एक निवडणुकीचा पराभव नसेल, हा असेल संपूर्ण लोकशाहीचा पराभव. भविष्यात लोक मतदानाला येणं बंद करतील, निवडणुका फक्त औपचारिक राहतील, भ्रष्टाचाराला आणि हुकुमशाहीला मोकळं रान मिळेल आणि जनतेचा राजा हा शब्द फक्त इतिहासात उरेल. मत चोरी म्हणजे फक्त पेटीतील मताची चोरी नाही, ती आहे लोकांच्या विश्वासाची चोरी, स्वप्नाची चोरी, भविष्यातील आहे देशातील विकासाची चोरी. आज भारतावर बाहेरून प्रचंड दबाव आहे. अमेरिकेने भारतावरती 50% टेरिफ लावला आहे, कारण आपण रशियाकडनं स्वस्त तेल घेतो. भारतावर आधीच शेकडो लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज आहे, महागाईच आहे. अशा वेळी जर निवडणुका पारदर्शक होत नसतील तर योग्य नेते सत्तेत कसे काय येणार, हा जनतेचा प्रश्न आहे. सत्तेमध्ये योग्य नेते असतील तर मग विरोधी पक्षनेते असे आरोप का करता, हाही एक जनतेचा प्रश्न आहे.
जर असंच झालं तर आता एक प्रश्न मात्र उपस्थित होतोय, देशाचं नेतृत्व चुकीच्या लोकांकडे तर नाही ना? हा प्रश्न आता बारीक आवाजामध्ये जनता विचारताना दिसते. मित्रांनो, लोकशाही केवळ कागदावरच नको, ती आपल्या विश्वासात असावी, आपल्या विश्वासात असावी. आज प्रश्न राहुल गांधीचा नाही, प्रश्न आहे तुमचा आणि माझा. जर आपलं मतच चोरीला गेलं तर आपण शांत बसणार का? आणि आपलं मतदान देऊन उपयोग काय? लक्षात ठेवा, जेव्हा मत सुरक्षित राहतं तेव्हा राष्ट्र सुरक्षित राहतं आणि जेव्हा राष्ट्र सुरक्षित राहतं तेव्हा लोकशाही अमर राहते. आता ती वेळ आली आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतो. आता ती वेळ आली आहे का जागे होण्याची, प्रश्न विचारण्याची आणि आपल्या मताचा सन्मान जपण्याची? कारण मत चोरीचा प्रश्न आता ऐरणीवरती आहे. मत चोरीचा विषय आता भारतामध्ये सुरू झालेला आहे. हा देश आपला आहे, लोकशाही आपली आहे आणि हक्कही आपला आहे. हा हक्क आपला मतदानाचा कोणी चोरी करू शकत नाही आणि ती जर मतदानाचा हक्क चोरी होत असेल तर लोकशाही ही धोक्यात आहे. म्हणून राहुल गांधी यांच्या आरोपाला जर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे समाधानकारक उत्तर देत नसतील तर भारत देशामधल्या प्रत्येक नागरिकाला वाटेल की मतदान यंत्रणेमध्ये काहीतरी घोळ आहे, राहुल गांधी बोलतायत ते खरं आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने राहुल गांधीच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे, कारण राहुल गांधी एक सामान्य व्यक्ती नसून ह्या भारत देशाचे विरोधी पक्षनेते आहेत. आम्ही सरकार चुकीचं आहे असं अजिबात म्हणत नाही, यंत्रणा चुकीची आहे असं अजिबात म्हणत नाही. जर एखादी व्यक्ती चोरीचा आरोप करते आणि तेही थेट इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरती, तर ही यंत्रणा गप्प राहून चालणार नाही. या यंत्रणेने लोकांसमोर येऊन उत्तर दिली पाहिजे आणि लोकांना समाधान वाटतील अशी उत्तर दिली पाहिजे. उडवाउडीचे उत्तर दिले तर लोकांचा निवडणूक प्रक्रियेवरचा किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरचा विश्वास उडेल. यावरती बोलण्यासारखं बरंच काही आहे. हा व्हिडिओ म्हणजे एक पॉसिबिलिटी आहे. जर हे होऊ नये असंच आपण मानू की मताची चोरी कधीच झाली नाही पाहिजे, पण जर हे होत असेल आणि हे सिद्ध झालं कालांतराने तर हे भारताचं दुर्दैव आहे असं म्हणायला हरकत नाही. यावरती आपलं काय मत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. जय हिंद, जय भारत. नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मत चोरी लोकशाहीचा सगळ्यात मोठा धोका. मतदानाचा दिवस, हा दिवस आपल्या भारतासाठी केवळ एक दिनदर्शिकेतील तारीख नाही, तो मानला जातो लोकशाहीचा उत्सव. त्या दिवशी कोणी गरीब, कोणी श्रीमंत, कोणी शेतकरी आणि कोणी अधिकारी कोणीच नसतात. ते सगळे एका रांगेत एका सामर्थ्याने उभा राहिलेले असतात. हातात असतं मतदार ओळखपत्र, मनात असते भविष्यासाठीची आशा आणि बोटावरती लागते.